मम्मा, मला भूक लागले ग.
मग काय देऊ?
काय तर दे.
काय तर म्हणजे काय, नाव सांग.
पोह्याचा चिवडा दे.
पोह्याचा चिवडा देऊ? बर. हाय, हॅलो, नमस्ते. मिसेस फौजीवर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आता आयुषने पोह्याचा चिवडा मागितला आहे आणि मी नेहमी बनवत असते, त्याला खूप आवडतो, आम्हाला सगळ्यांनाच आवडतो आणि झटपट रेसिपी होते. कुठे म्हणजे अजिबात तेलाचा जास्त वापर होत नाही. अगदी एक चमचा तेलामध्ये हा चिवडा बनवून तयार होतो आणि अजिबात तेलकट होत नाही आता, कारण आपण तेल खूप कमी प्रमाणात वापरतोय. तर सगळ्यात आधी काय करायचं, पॅनमध्ये पोहे घ्यायचे एक वाटी आणि असेच ड्राय रोस्ट करून घ्यायचे. फक्त त्याचा नमी असते ना, मॉइश्चर असतं, ते पूर्ण आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचे आहे, ते मॉइश्चर घालवायचं आहे. आणि पोहे भाजून जास्त ब्राऊन कलर होई येईपर्यंत भाजायचं नाही, थोडंसं फक्त त्याचा कुरकुरीतपणा आला पाहिजे, जे सॉफ्ट असतात ते. आणि पोहे भाजून झाल्यानंतर आता एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर एक ते दीड चमचा फक्त तेल घालायचं, जिरं मोहरी घालायची आणि त्यानंतर कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची घालायची. जर तुम्ही लहान मुलं तुमची म्हणजे जर तुमची लहान मुलं मिरची खात नसतील तर नका घालू, ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर आता थोडेसे शेंगदाणे घातलेले, तर ते भाजलेले शेंगदाणे त्यामुळे लगेच म्हणजे तळले जातात. आणि कच्चे घालणार असाल तर तेल तुम्हाला थोडंसं जास्त घालायला लागेल, कारण शेंगदाणे तळून घ्यायला लागतात. आणि शेंगदाणे पण कुरकुरीत छान तळून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. तर मीठ ह्या या चिवड्यामध्ये जास्त घालायचं नाही, थोडंसंच घालायचं. आणि त्यानंतर आपण भाजलेले म्हणजेच गरम केलेले पोहे यामध्ये घालायचे. गॅस बंद करायचा अगोदर. शेंगदाणे वगैरे म्हणजे तडका भाजून झाला की तडका बनवून झाला की लगेच गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर पोहे घालायचे, व्यवस्थित मिक्स करायचं. तर झाला आपला पोह्याचा चिवडा तयार. तर अगदी आपण पोहे तळून घेतो ना तशाच पद्धतीने हा चिवडा त्याच्यापेक्षा कितीतर पटीने जास्त टेस्टी लागतो आणि एकदम कुरकुरीत हा चिवडा बनवून होतो, तयार होतो. तर तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत पोहे, अजिबात कुठेही सॉफ्ट किंवा असं तेलकट झालेलं नाही. तर चला तर आता आयुषला देऊया. धर,
Thank you mamma.
खाऊन बघा कसं झालं.
हम्म, छान आहे.
हां, Thank you.
छान आहे.
चला तर मग हा झटपट चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर हा आणखीन एक सांगायचं राहिलं, या चिवड्याला म्हणजे या पोह्याला विदर्भामध्ये पोह्याचा भुरका असंही म्हटलं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care.